नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोग याच्यामध्ये महाराष्ट्र गट ब अराजपत्रित कंबाईन यांची पदभरती सुरू करण्यात आली आहेत. यामध्ये मित्र तुम्हाला दोनशे ब्याऐंशी जागांची पदभरती असणार आहेत. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जी जाहिरात आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत म्हणजे मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र शासन वीज विभागांतर्गत या ठिकाणी दोनशे ब्याऐंशी पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस या ठिकाणी असणार आहे. ही एक्झाम मित्रांनो तुम्हाला रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण सदतीस केंद्रावरती तुमच्या ठिकाणी पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो एक पहिली पोस्ट आहे सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित एकूण तीन जागा असणार आहेत. त्यासाठी अनुसूचित जातीसाठी एक जागा, त्याचबरोबर आणि ओपनचे दोन पदभरती असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत कर निरीक्षक गट ब अराजपत्रित दोनशे एकोणऐंशी जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण दोनशे एकोणऐंशीपैकी अनुसूचित जातीसाठी अठ्ठेचाळीस, अनुसूचित जाती तीन, वी जा अ अकरा, ब ज ब अकरा, ब ज क नऊ, ब ज ड तेरा, एम व त्र्याण्णव, व्ही म प्र बारा, एस सी बी सी पंचवीस, ई डब्ल्यू चोवीस आणि अशी मिळून मित्रांनो तुम्हाला आरक्षित पदे दोनशे एकोणऐंशी असणार आहेत. त्याचबरोबर ओपनसाठी कोणतीही जागा तुम्हाला नसणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक आरक्षण असणार आहे की सर्वसाधारण महिला, खेळाडू, दिव्यांगासाठी काही आणि अनाथांसाठी सुद्धा काही जागा असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पेमेंट मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पेमेंट मित्रांनो तुम्हाला एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चलनाद्वारे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला आणखीन पेमेंटसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्र तुम्हाला यामध्ये मित्र तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे सर्व आरक्षणमध्ये या ठिकाणी महिला आरक्षण आहे, विमुक्त जातीचं आरक्षण आहे, त्याचबरोबर समानता आरक्षण, ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, त्याचबरोबर खेळाडूंचं आरक्षण, दिव्यांगाचं आरक्षण, हे जे आरक्षण आहेत ते शासकीय नियमानुसार तुमच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मित्र यासाठी मित्र पे स्केल असणार मित्र तुम्हाला एस सोळामध्ये चव्वेचाळीस नऊशे ते एक बेचाळीस चारशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर इतर सर्वांसाठी मित्र तुम्हाला एस दहामध्ये अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीसशे दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार आहे. पात्रता असणार मित्र तुम्हाला भारतीय नागरिकत्व आणि महाराष्ट्राचा रहिवासी तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी मित्र वयोमर्यादा मित्र वयोमर्यादा आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयोमर्यादा असाल. ओपनची वयोमर्यादा ही अठरा ते अडतीस वर्षे असणार आहेत आणि कास्टसाठी त्रेसष्ट वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी मित्र तुम्हाला शैक्षणिक अर्हता असणार तुम्हाला संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही लास्ट इयरला जर अपेअर असला तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र या ठिकाणी मुख्य परीक्षेत तुम्ही या ठिकाणी पदवी पूर्ण करावी लागणार आहे. यामध्ये निवड प्रक्रिया ही या ठिकाणी दोन परीक्षामध्ये असणार आहेत. यामध्ये पूर्व परीक्षा आणि संयुक्त मुख्य परीक्षा असणार आहे. पुरुष परीक्षा ही शंभर गुणाची असणार आहेत. मुख्य परीक्षा ही मित्रांनो तुम्हाला चारशे गुणाची या ठिकाणी सेपरेटली असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला मुख्य परीक्षेत या ठिकाणी तुम्हाला जी पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुमची मुख्य परीक्षा तुमची असणार आहे. यामध्ये पूर्व परीक्षेसाठी टप्पे असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा खातं क्रिएट करायचं आहे. त्याचबरोबर आयोगाच्या वेबसाईटद्वारे तुम्हाला ऑनलाईन प्रणालीमध्ये ई के वाय सीसुद्धा तुमची या ठिकाणी आधार संगणकीकृत या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. म्हणजे या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचे आधार जर दिला असेल तर तुम्हाला ॲटोमॅटिकली जी प्रोसेस असणार आहे ती असणार आहे. जर तुम्ही आधार व्हेरीफाय केलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा री व्हेरीफाय आधार करून रिव्हेरीफाय करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचं आहे. जिल्हा केंद्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याचबरोबर काही डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हता, E W S, non criminal, दिव्यांग असल्यास, माजी सैनिक असल्यास, त्याचबरोबर खेळाडू असल्यास किंवा इतर आरक्षण जे काय असल्यास त्याचा पुरावा तुम्हाला पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचा आहे. तर तो हे सगळ्या डिटेल्स तुम्हाला M P S C online dot G dot in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये एक्झाम सेंटर या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, एक तर फी असणार मित्रांनो तुम्हाला ओपनची फी तीनशे चौऱ्याण्णव आणि कास्टची फी दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिकांसाठी मित्रांनो तुम्हाला गट बसाठी ओपनची तीनशे चौऱ्याण्णव आणि कास्टची दोनशे चौऱ्याण्णव रुपये फी असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला ही फी नॉन रिफंड असणार आहे. ही फी मिळणार तुम्हाला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा या ठिकाणी ऑनलाईन पेमेंटसुद्धा तुम्ही भरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही चलनाद्वारेसुद्धा तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. ओके, तरी तुम्ही आता तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत M P S C combine group B यांची या ठिकाणी पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नोट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.